बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
खरं तर इथं आता बोलायला उभारल्यानंतर 2 मिनिटासाठी असं जाणवलं की जणू काय PN साहेबच आपल्यासमोर बसल्यात, कारण का एक तरुणानं मास्क घातला होता साहेबांचा. आज संध्याकाळी काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधीजींचा भव्य मेळावा पार पडला. खरं तर आज जर PN साहेब असते तर त्या सभागृहातला सगळ्यात उत्साही जर कोण असते तर ते स्वर्गीय PN साहेबांना आज खरं तर खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त आनंद झाला असता. कारण का ज्या गांधी घराण्यावरती निष्ठा ठेवून PN साहेबांनी त्यांचं राजकारण केलं, त्या गांधी घराण्याची लेक आज कोल्हापुरात पहिल्यांदा आली, याचा मनस्वी आनंद जर कोणाला झाला असता तर तो PN साहेबांना असता. कोट्यवधी रुपयाचा निधी PN साहेबांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये साहेबांनी दिला. वडणग्यामध्ये या गेल्या 4.5 वर्षामध्ये तब्बल 25 ते 26 कोटी रुपयाचा विकास निधी PN साहेबांच्या माध्यमातून आलाय. हे मी कशासाठी सांगतोय तर त्या वडणगे गावामध्ये ज्या ज्यावेळी PN साहेब निवडणुकीला उभारले त्यावेळी PN साहेबांवरती मताधिक्य होतं. साहेबांना त्या गावातून कधीच मताधिक्य तिन्ही निवडणुकीमध्ये मिळालं नाही. खरं ज्यावेळी PN साहेब विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करायला गेले त्यावेळी साहेबांनी कधीच त्या गावावरती आपल्याला मिळालेल्या मताचं कडं बघून तिथला विकास निधी दिला नाही, तर तिथं त्या गावाची गरज काय आहे हे बघून तिथं खऱ्या अर्थानं मताधिक्य नसताना सुद्धा तिथं एवढ्या कोट्यवधी रुपयाचा निधी दिला. गेल्या 4.5 वर्षामध्ये अनेक प्रश्न PN साहेबांनी आपल्या विधानसभेमध्ये मांडले. जवळजवळ आपल्या जर पूर्ण मतदारसंघाचा आपण विचार केला तर 180 कोटी रुपये इतका विकास निधी PN साहेबांनी या 5-4.5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आणला. विधानसभेमध्ये मांडलेल्या मुद्द्यांचं जर आपण बोलायचं झालं तर प्रामुख्यानं कर्जमाफीचा विषय असेल, त्यानंतर प्रामाणिकपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचा विषय असेल, आपल्या पन्हाळा तालुक्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला धामणीचा प्रकल्प असेल, काळंबाडी धरणाच्या गळतीचा प्रश्न असेल, मराठा आरक्षणचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टी PN साहेबांनी विधानसभेमध्ये मांडल्या. बहुतांश या गोष्टींवरती PN साहेबांनी शासनाला काम करण्यास भाग पाडलं, निधी द्यायला लावला. गेल्या 35-40 वर्षाच्या PN साहेबांच्या राजकीय प्रवासाकडे जर आपण बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक संस्थांवरती PN साहेबांनी काम केलं, नेतृत्व केलं. जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, जिल्हा दूध संघ, भोगावती सहकारी साखर कारखाना, राजीवजी सूतगिरण, शिरपतराव दादा बँक, तालुका खरेदी विक्री संघ, या सर्व संस्थांवर ज्या ज्यावेळी PN साहेबांना संधी मिळाली, PN साहेबांनी इथं तरुणांच्या हाताला रोजगार द्यायचं काम केलं. खरं ते काम करत असताना PN साहेबांनी कधी कोणाकडे 5 पैशाची अपेक्षा केली नाही. ह्या संस्थेमध्ये, काही संस्थेमध्ये PN साहेबांच्या विरोधात काम करणारी मंडळी होती, त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांच्या संस्था होत्या. खरं विधानसभेच्या जयपराजयाचा परिणाम कधी PN साहेबांनी ह्या संस्थेमध्ये आणू दिला नाही. आपल्या विरोधातल्या कुठल्या कार्यकर्त्यांना कधी साहेबांनी त्रास दिला नाही, कुठल्या संस्थेला कधी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला नाही. कोविडमध्ये केलेलं PN साहेबांचं काम आपल्या सर्वांना माहिती आहे. कोविडचं लॉकडाऊन जेव्हा झालं त्यावेळी CPRमध्ये खरं तर लॉकडाऊनमध्ये कोणालाच बाहेर पडता येत नव्हतं. CPRमध्ये ज्यावेळी पेशंट जात होते त्यावेळी तिथं बेड्स उपलब्ध करून देणं असेल, रेमडेसिवीरसारखी इंजेक्शन्स उपलब्ध करून देणं असेल, साहेबांनी स्वतःहून एक कोविड सेंटर उभा केलं होतं. तिथं हजारो रुग्णांना सेवा दिली. आमदार फंडातून ॲम्ब्युलन्सेस घेऊन दिल्या जेणेकरून रुग्णांना नेण्यासाठी सोय व्हावी. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळी वॅक्सिनेशन उपलब्ध झाले ते वॅक्सिनेशनसुद्धा त्याचा पुरवठा आपल्या जिल्ह्याला व्यवस्थित करण्यासाठी PN साहेबांनी प्रयत्न केले. असे अनेक कामं PN साहेबांनी ह्या 5 वर्षामध्ये आणि गेल्या 35-40 वर्षात त्यांच्या राजकारणामध्ये केली. ज्या काँग्रेस पक्षामध्ये PN साहेबांनी त्यांचं राजकीय जीवन चालू केलं त्याच काँग्रेस पक्षामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत PN साहेब राहिले. दिल्लीमध्ये गांधी घराणं आणि महाराष्ट्रात स्वर्गीय देशमुख साहेबांच्या शब्दाच्या पुढे साहेब कधी गेले नाही. PN साहेबांनी जी कार्यकर्ते तयार केले, PN साहेबांनी जी माणसं इतके वर्ष जोडली, त्या सर्व माणसांना, त्या सर्व लोकांना घेऊन बरोबर जाण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ह्या निवडणुकीला मी सामोरं जातोय. अर्थातच PN साहेबांची जागा घेण्याचा हा प्रयत्न आहे. खरं ह्या जागेला उभा राहत असताना ही जी जबाबदारी आपण सर्वांनी मला दिली आहे त्याची मला निश्चितपणे ह्या 4.5-5 वर्षामध्ये अधिक जाणीव झाली.